नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. ज्या घरासमोरील तुळशीने हे नऊ संकेत दिले त्यांच्या घरी धनलक्ष्मीचा वास सदैव राहील. आपली चांगली वेळ येण्याअगोदर तुळस आपल्याला नऊ संकेत हे देते. तुळशीने जर हे नऊ संकेत तुम्हाला जर दिले तर तुम्ही समजून जा की तुमचे लवकरात लवकर चांगले दिवस लवकरच सुरू होणार आहेत. तसे तुळशीचे रोप काही वेळा शुभ तर काही वेळा अशुभ घटनाचे संकेत देत असते. ते कसे आज आपण या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करून जय श्री हरी जय श्री कृष्ण करून असे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, ब्रह्ममुहूर्तावर पुराणानुसार तुळशीचे रूप खूपच पवित्र आणि दिव्य आहे असे सांगितले जाते. भगवान श्रीकृष्ण यांना तुळस अत्यंत प्रिय आहे. तुळशीच्या पानाशिवाय भगवान श्रीकृष्णाला कोणताही प्रसाद आणि भोग चढवला जात नाही, कारण तुळशीच्या पानाशिवाय श्रीकृष्ण कोणताही प्रसाद किंवा भोग स्वीकारत सुद्धा नाही. भगवान श्रीकृष्ण सांगतात की तुळशी तुळशीची जो नित्यनियमाने पूजा करतो त्याच्या जीवनात कधीही कोणतेही संकट येणार नाही. तो सर्व आजारांपासून सर्व रोगांपासून दूर राहतो. तुळशीमध्ये सर्व प्रकारचे रोग दूर करण्याचे अद्भुत शक्ती सामर्थ्य आहे. जर याचे रोप आपल्या दारात लावले तर येणारी सर्व संकटे, आपल्या सर्व प्रकारची वाईट नजर, नकारात्मक शक्ती यांच्या यांचा दरवाजाच्या बाहेरच नाश होतो व आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्तीचा संचार होतो. तुळशीचे रोज नित्य नियमाने पूजा केल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धीची प्राप्ती होते. तसेच त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये सुख समृद्धी, धन ऐश्वर प्राप्त होतो. तुळशीचे रोप एक वृंदाचा अवतार मानला जातो, म्हणून घरात इतर कोणतेही रोप असो किंवा नसो पण तुळशीचे रोप नक्की असावे. तुम तुमच्याकडे जर जास्त झाडे अथवा रोपटे आव आवडत असतील जे किंवा जास्त झाडे तुम्हाला आवडत असतील तर तुमच्या आवडीचे इतर रोपेही तुम्ही तुमच्या घरामध्ये झाडेही लावू शकता, परंतु तुळशीचे रोप हे प्रत्येक घरामध्ये आवर्जून आपल्या घरी असावे. ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचे आगमन होणार असेल, समृद्धी येणार असेल तर त्या घरामध्ये तुमची तुळस तुम्हाला चांगली फुललेली दिसते. तिला नवीन हिरवेगार पाने येऊ लागतात आणि तुळशीचे रोप हे टव टवटवीत दिसू लागते. दररोज महिलांनी नित्यनियमाने तुळशीला पाणी अर्पण करावे. तुळशीला नेहमी पिण्याचे शुद्ध पाणी अर्पण करावे. कोणतेही खराब पाणी तुळशीला किंवा दूषित पाणी अर्पण करू नये, त्यामुळे आपल्याला आपल्या परिवाराला दोष लागायची शक्यता असते. जर तुम्ही तुळशीला दूषित पाणी अर्पण केले तर आपल्याला त्याचे चांगले फळ मिळणार नाही, अर्थात त्याचेच आपल्याला दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागतात. जर तुमच्या तुळशीच्या रोपामध्ये कुंडीत इतर नवीन तुळशीची रोपे येऊ लागली तर हे खूप शुभ लक्षण आहे. याचा अर्थ तुमची कमाई वाढणार आहे आणि तुमच्यासाठी उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील सुरू होणार आहे. ही नवनिर्मिती तुमच्या आगामी प्रगती दर्शवते. ही छोटे छोटे रोपे तुळशीचीच असतील तर आणखीन चांगली आहेत. याचा अर्थ तुम्हाला अनपेक्षितपणे धनलाभ होणार आहे असे तुळशीचे संकेत आपल्याला मिळत असतात. तुळशीची रोपे तुम्हाला तुमची प्रगती दर्शवतात. तुमची आवकमध्ये वाढ होणार आहे. तुमची अडलेली सर्व कामे पूर्ण होणार आहेत.
दररोज तुळशीची पूजा करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत तुळशीला सात प्रदक्षिणा अवश्य घालाव्यात. यामुळे तुमचे अडकलेले सर्व कामं पूर्ण तर होतेच, परंतु कोणत्याही कामामध्ये विनाकारण अडचणी येत नाही. जर तुमचे अडलेले पैसे देखील लवकरात लवकर परत मिळतात. तुम्ही काही वेळा बघितले असेल की तु तुळशीचे रोप अचानक सुकते. तुळशीची रोपे किती काळजी घेतली तरी ते रोप सुकत जाते. तरी हे संकेत आहेत, आपल्या जीवनामध्ये, आपल्या घरामध्ये कोणत्या तरी नकारात्मक शक्तीचा वास आहे आणि आपल्या घरावर कोणते तरी मोठे संकट येणार आहे. हे तुळशीचे रोप सुक सुकते तर याचा अर्थ असा होतो की कोणत्या तरी कारणाने आपल्याला आपले खूप धन खर्च होणार आहे. तुळशीचे रोप कधी सुकू जाऊ देऊ नका. वेळच्या वेळी त्याची काळजी घेत जा. रोजच्या रोज स्वच्छ करत जा. त्यांच्यामध्ये रोज नित्यनियमाने पाणी पाणी घालत जा. स्वच्छ पाणी घालत जा आणि तुळशी रोपाची नित्यनियमाने रोज काळजी घेत जा. तसेच तुमच्या दारात इतर कोणतेही सुकलेले झाड असू नये. दारात झाड झाडं नेहमी हिरवीगार टवटवीत असावी. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यामुळे आपला संसार देखील त्या झाडांच्या फुलाप्रमाणे अगदी फुला फुललेला, हसता खेळता आणि टवटवीत असतो. ज्या घरामध्ये झाडं सुकलेली वाळलेली असतील तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. अशा सुकलेल्या वाळलेल्या झाडापासून आपल्याला शुभ परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे अशी झाडं लवकरात लवकर घरांसमोरून काढून टाका आणि नवीन झाडे लावा, त्यांची काळजी घ्या. तुळशीचे रोप हिरवेरे हिरवेगार फुलले दिस दिसले तर तिला बहर येऊन नवीन मंजिरी धरू लागले तर समजून जा की तुमच्या वास्तूवर माता लक्ष्मीची कृपा होत आहे. त्यामुळे तुळशीच्या रोपाला दररोज नित्यनियमाने पाणी घालत जा आणि तुळशीची रोपाची काळजी घेत जा. अशा वेळी तुमची अशा वेळी तुम्ही तुळशीची योग्य प्रकारे मशागत केली पाहिजे. जर एखाद्या गृहिणीला तिचा तिच्या पतीचा त्रास देत असेल तर तिने दर तिने दररोज नित्यनियमाने तुळशीला पाणी घातल्याशिवाय अन्नाचा एक कण किंवा पाण्याचा एक थेंबसुद्धा न पिण्याचा संकल्प करावा. त्यामुळे तिला उत्तम पती सौख्य लाभेल व तिला तिचा संसार देखील सुखाचा होईल. तुळशीजवळ उभे राहून जर जमले तर श्रीसुक्त किंवा लक्ष्मीसुक्ताचा किंवा कनकधारा स्तोत्राचा पाठ करावा. यामुळे त्यांच्या घरामध्ये वास्तूची भरभराट आणि मनाची एकाग्रता होते. त्यामुळे घरातील प्रगतीमध्ये येणारे अडथळे दूर होतात. तुळशीची हिरवीगार पाने आपोआप गळून पडतील गळून पडत असतील तर तुमच्या घरात क्लेश, भांडणे वाढणे यासारखी समस्या येत राहणार आहेत.
घरातील आपापसात संबंध, पारिवारिक संबंध खराब होऊ शकतात. त्यामुळे घरात विनाकारण छोट्याशा कारणावरून वाद होत राहणार. तसेच वडील आणि मुलगा यांच्यामध्ये जास्तीत जास्त वादाचे प्रमाण होत असतं. असं असेल तर विनाकारण क्लेश होण्यापासून वाचायचं असेल तर रोज तुळशीजवळ तुपाचा दिवा एक नक्की लावावा. यामुळे आपल्या घरामध्ये येणाऱ्या कटकटी थांबतात. याशिवाय रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा लावल्याने आपल्या घरात लक्ष्मी देखील स्थिर राहते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी कायमचे वास्तव्य आपल्या घरामध्ये राहते. त्यामुळे या सर्व कटकटीमधून आपली कायमची सुटका होते. घरात होणारे वादविवाद, अशांतीचे दिवस निघून जातात आणि सुखाचे दिवस लवकरच लवकरच येतात. आणि घरातील वातावरण आनंदी राहण्यासाठी, घरातील लक्ष्मीचे सदैव वास्तव्य राहण्यासाठी रामबाण उपाय म्हणजे दररोज तुळशीजवळ तुपाचा दिवा नक्की लावावा. तुळशीच्या रोपाच्या शेजारी दुसरे नवीन रोप येत असेल तर याचा अर्थ असा होतो की तुमच्या घरात आनंद येणार आहे, तुमच्या व्यापारात वाढ होणार आहे, तुम्हाला धनलाभ होणार आहे असं तुम्ही समजावं. तुळशीच्या रोपाजवळ छोटेसे फुलपाखरू येत असेल तर लवकरात लवकर तुम तुमच्या आयुष्यामध्ये सुखाचे दिवस येणार आहे. तुळशीच्या रोपा रोपावर फुलपाखरू येणे म्हणजे अतिशय शुभ संकेत आहे. तुळशीच्या रोपाजवळ फुलपाखरू आले तर तुमचे नशीब बदलू शकते. तुम्हाला पैसे येण्याचा येण्याचे नवीन मार्ग खुले होतील आणि नवीन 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 सफल नवीन नवीन संधी उपलब्ध होतील. तुमच्या व्यापारामध्ये, व्यवसायामध्ये वाढ होईल असा संकेत असतो किंवा त्याचा अर्थ असा असतो की लवकरात लवकर तुम्हाला धनलाभ होणार आहे. तुमची कोणती तरी मोठी इच्छा पूर्ण होणार आहे. ज्या घरामध्ये बहरलेली तुळस असते त्या घरामध्ये आनंद, ऐश्वर दिसून येते. तर ज्या घरामध्ये वाळलेली तुळस दिसून येते त्या घरामध्ये कलह, आर्थिक तंगी, मतभेद असून घरावर अवखळा दिसून येते. अशा घरामध्ये किती पैसा येत राहिला तरी तो टिकत नाही. विनाकारण नको त्या गोष्टींवर पैसा वाया जातो. ज्या घरामध्ये, कारण तुळशी माता लक्ष्मी लक्ष्मी या मैत्रिणी असतात आणि सायंकाळच्या वेळेस तुळशी सायंकाळच्या वेळेस आपण तुळशीजवळ दिवा लावतो त्यावेळी माता लक्ष्मी देखील तुळशीजवळ गप्पा मारत थांबते आणि नंतर आपल्या घरामध्ये प्रवेश करते करत असते. आणि तुळशीजवळ दिवा लावला असेल तर नक्की लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते. त्यामुळे सायंकाळच्या वेळी न चुकता तुळशीजवळ दिवा नक्की लावावा. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा देखील आपल्या ह्याच्यामध्ये प्रदान करते.
यामुळे आपल्या घरी लक्ष्मी कायमस्वरूपी निवास करते. त्यामुळे पूर्वीचे लोक अंगणातील तुळशीवरून घरात लोक कसे असतील व त्याचे वर्णन कसे असायचे हे त्यांना कळ कळायचे. त्यांची तुळस फुललेली असायची, त्यांच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण उधाण आलेले असायचे. आणि जर एखाद्या घरी तुळस सुकलेली असेल तर त्या घरामध्ये सतत वाद, कटकटी आणि पैशाची कमतरता भासत असते. अनेक वेळा असे घडते की तुळशीच्या जवळ मुंग्या जमू लागल्या व आपल्या घरात माती बनवतात किंवा कीटक प्रादुर्भावाचा दिसून येतो. असे होणे अत्यंत शुभ मानले जाते. याचा अर्थ असा होतो की तुमच्या कुटुंबावर एखादे मोठे संकट येऊ शकते किंवा तुमच्या कुटुंबातील घरातील एखादी व्यक्ती आजारी पडू शकते. याच्या ह्याच्यावर त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात पैसा खर्च करावा लागू शकतो. म्हणून नेहमी लक्षात ठेवा की तुळशीजवळ मिठाई किंवा प्रसाद ठेवाल तर त्यावेळी तिथून प्रसाद उचला व बाजूला ठेवा, म्हणजे त्या त्याला मुंग्या लागणार नाहीत. या सर्व गोष्टींची काळजी घेतली तर तुळशीचे रोप बहरलेले अगदी चांगले राहू शकते. तुळशीचे रोप आपल्याला आपल्या चांगल्या वाईट येणाऱ्या गोष्टीबद्दल संकेत देत असतात. आपण असंही बघितलं असेल की तुळशीच्या रोपाजवळ कधी कधी मुंग्या जमा होतात. याचा अर्थ असा होतो की कोणत्याही बाहेरची व्यक्ती तुमच्या घरावर विपत्ती आणणार आहे. कोणत्या तरी व्यक्तीमुळे तुमच्या मोठे नुकसान होऊ शक होऊ शकते. तुळशीच्या रोपाजवळ चिमण्या किंवा चिमण्यांची पिल्लं देखील येऊन बसत असतात, तर याचा अर्थ असा होतो की तुम तुम्हाला लवकरच धनलाभ होणार आहे किंवा तुमची कोणती तरी सर्वात मोठी इच्छा लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. खूप दिवसापासून अडलेली कामं तुमचे लवकरात लवकर पूर्ण होणार आहे. त्यापासूनच कुटुंबातील सर्व व्यक्तींना खूप आनंद मिळणार आहे किंवा तुम्हाला एखाद्या कामामुळे व्यवहारामध्ये संपूर्ण यश फायदा मिळणार आहे. आता पाहूया तुळस चुकूनही घरामध्ये कोणत्या दिशेला ठेवू नये. आपल्या घरामध्ये आपण तुळस कुठे ठेवतो याला सुद्धा जास्त महत्त्व आहे. तुळस ठेवण्याची दिशा आणि जागा शास्त्रात महत्त्वाची मानली जाते. चुकीच्या जागी तुळस ठेव तुळस ठेवल्यास मोठं नुकसान सहन करावं लागू शकतं. ग्रामीण भागात तर घरासमोर अंगणात आपल्याला तुळस वृंदावन पाहायला मिळू मिळतं. शहरातही अनेक घरात तुळशीची रोपं आवर्जून लावतात. शहरी भागात जागेच्या कमतरतेमुळे अंगण ही संज्ञा कालबाह्य झालेली आहे. त्यामुळे शहरी भागात तुळस घरात ठेवली जाते. तर घरात तुळस कुठे ठेवावी यालाही शास्त्रामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. तुळस चुकीच्या जागी ठेवल्यास आपल्याला मोठे नुकसान नुकसान सहन करावं लागतं असंही म्हटलं जातं.
भारतीय संस्कृतीमध्ये परंपरा यामध्ये आपल्याला तुळस खूप महत्त्वाची मानली गेलेली आहे. तुळस हे फक्त एक रोपटं नसून ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानली जाते. तुळशीची पाने रोज खाल्ल्याने अनेक रोग दूर होतात. घरात तुळस ठेव तुळस ठेवणं शुभ मानलं जातं. त्यामुळे घरात शांतता आणि वातावरण आनंदी राहतं. आपल्या सोयीनुसार तुळस अंगणात किंवा एखाद्या कुंडीमध्ये लावली जाते. घरात तुळशीचे रोप पश्चिम किंवा उत्तर ईशान्य दिशेला लावू शकता. पश्चिम, उत्तर किंवा ईशान्य दिशेला लावू शकता. पूर्व दिशेला तुळस ठेवू नये असे म्हणतात. तसेच घराच्या छतावरही तुळस ठेवू नये. घरात छतावर तुळस ठेवल्यास दोष लागतो आणि फायद्याऐवजी नुकसानच होणार आहे. त्यामुळे तुळस योग्य जागीच ठेवावी. तुळस घरामध्ये सग सगळे दोष दूर करते. तसेच तुळशीचे तुळशीचे कुटुंबाचे आरोग्यही चांगलं राहतं. तुळशीचे अनेक फायदे आहेत, त्यामुळे सगळ्यांनाच ही माहिती आवडली असेल. कोणत्याही आजारावर तुळस ही रामबाण उपाय आहे. शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तुळससुद्धा खूप प्रभावी ठरते. सर्दी खोकला पळवण्यासाठी सुद्धा तुळशीचा वापर केला जातो. तुळशीला धार्मिक संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण महत्त्व तर आहेच, पण वारकरी संप्रदायामध्ये तुळस पूजनीय आहे, म्हणून वारकरी गळ्यात तुळशीची माळ घालतात. तर मित्रांनो, म्हणून तुमच्या घरात असलेली तुळस तुम्ही कोणत्या दिशेला ठेवलेली आहे ते लगेच पहा. चुकीच्या ठिकाणी ठेवली असेल तर ती त्याची जागा लगेच बदला आणि आपल्या घरामध्ये आनंद निर्माण करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला आहे, जर तुम्हाला आवडला असेल, ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांना ही व्हिडिओ तुम्ही सर्वांनी मनापासून पाहिल्याबद्दल मनपूर्वक.